Knowledge of Ravindra Lokare या यूट्यूब चॅनलवर मी रवींद्र लोकरे आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुविचार जाणून घेण्यासाठी आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहात. यावरूनच तुमच्या विकसित व्यक्तिमत्वाची ओळख होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती नसेल असा व्यक्ती क्वचितच सापडेल, पण फक्त माहिती असणे म्हणजे आपण बाबासाहेबांना ओळखले का? कुठल्याही व्यक्तीला जाणून घ्यायचे झाल्यास त्या व्यक्तीचे विचार कसे आहेत हे पाहणे महत्त्वाचे असते. आणि म्हणूनच बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने ओळखण्यासाठी त्यांच्या विचारांच्या जगात फेरफटका मारावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ऐकण्या अगोदर जर आपण आमच्या या Knowledge of Ravindra Lokare या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या या Knowledge of Ravindra Lokare या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका. चला तर मित्रांनो, वेळेचा अपव्यय न करता जाणून घेऊयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनविषयक प्रेरणादायी विचार. सन्मानाने जगायचे असेल तर स्वतःचीच मदत करणे शिका, तीच आपली सर्वोत्तम मदत असते. चांगलं दिसण्यासाठी नव्हे तर चांगलं असण्यासाठी जगा. आयुष्य लांब नको, महान असायला हवं. शक्ती आणि प्रतिष्ठा संघर्षाशिवाय मिळत नाहीत. जो वाकू शकतो तो वाकवूही शकतो. जो सदैव आपल्या मृत्यूला डोळ्यासमोर ठेवून जगतो तो सदैव चांगल्या कामातच रमतो. आजचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनविषयक विचार आपणाला कसे वाटले आणि तुम्हाला याबद्दल काय वाटते याविषयीचे आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.